किती लाडकी बहीण आत्म आत्मदान करायला लागले, किती लाडकी बहीण आत्म आत्मदान करायला लागले, लाडकी बहीण आत्म आत्मदान करायला लागले. हो, आम्हाला हा म्हणतात आणि पाठवतात, आम्ही लेडीजच जातो.
आणि माझी तर कितीतरी अर्ज गेलेले कलेक्टर.
आज माझ्या बहिणीचा नवरा उपासमारीने मेला.
हॅलो,
हो.
डॉक्टर बोला.
आता आमच्या अंगावर एक डाग नाही राहिला, पायातल्या जोडव्या त्या तेवढ्या मोडायच्या आणि पोरांना खाय प्यायला घालायचं किती येणार आता काय?
कोण दवाखाना बघ.
एक एक हेक्टरला मला सोडलेलं आहे, एक हेक्टर, त्यांना दोन दोन हेक्टर सोडले, म्हणजे डबल खाण झाली ना. मग डबल खाणीचं डबल उत्पन्न झालं. मी पंचवीसशे बराच केलंय, त्यांनी मी पंचवीसशे बराच जर पाच महिन्यात करत असेल तर मग ते दोन हेक्टरमध्ये पाच हजार बराच व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे ना. यांनी काय केलं, त्यांना मुबलक दिलंय. आता कमीत कमी भ्रष्टाचार, भ्रष्टाचार एवढा मोठा आहे, तीन ते चार कोटीचा भ्रष्टाचार त्या खिंडीत आहे. आणि त्यांना काय वाटतं, मला दंडात काढलंय माझा व्यवसाय चालवायसाठी की मी ह्या समाजाला उभं केलंय, पण समाज एवढा येणार नाही. स्टे आणला पारंपरिकसाठी, पारंपरिकसाठी स्टे आणला तरी हे सोडतात कोणाला परमिट? जे सोसायटी आहेत आमच्या समाजातल्या त्या सोसायट्यांना सोडतात, त्या सोसायटी सुद्धा लिगल नाही. तर असं आमच्या लोकांना विचारतात, ते म्हणतात जसं सांगितलं की मग या या सगळ्या भगिनी येतात, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या भगिनी, त्या येतात आणि आम्हाला मला विचारलं तुम्ही काय करताय, आमचं न्याय करताय का नाही करताय, नाही तर तुमच्या दारात आम्ही आत्महत्या करतो. मी म्हटलं तसं काय करू नका. त्यांचा पाठपुरावा केला, पण ह्या पाठपुरावाला त्यांनी काही आम्हाला दखल दिलेली नाही. पैसे तुम्हाला सांगू का मी योग्य वेळी तुम्हाला निर्णय देईन, चॅलेंज आहे याच्यावर मी तुम्हाला सांगितलं ना, त्यांनी मला समोर बोलू द्या, कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्यांच्या समोर येऊन सांगतो मी काय आहे ते, मी असं सांगणार नाही ना हो.
हां. हां. नाव नको आपल्याला. एकूण पै एकूण किती रक्कम
किती किती पैसे नाही, मस्त
एका हेक्टरला असे किती मागितले जातात?
किती मागितले जातात?
ते सांगतो मी नंतर तुम्हाला सगळं.
तरी किती?
हा, आता नाही सांगणार मी.